आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
माजी राज्यमंत्री दिव्यांगाचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांचे दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी मिळावी व कष्टकरी कामगार महिला व अन्य वंचित घटकांच्या न्यायहक्कासाठी गुरुकुंज मोझरी येथे दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनाने रास्त मागण्यांबाबत अद्यापपर्यंत कुठलीही दखल न घेतल्याने बागलाण तालुका प्रहार संघटनेकडून आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी, आंदोलनाला बळ देण्यासाठी तसेच महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी विंचूर प्रकाशा महामार्गावरील ढोलबारे येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सदरचे आंदोलन सुमारे दीड तास चालले. यावेळी वाहनांच्या दोन किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. सदर आंदोलनाची प्रशासनाने नोंद घेऊन न्याय मिळावा, बागलाण तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या व सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी. धनगर बांधवांनीही आपल्या मेंढ्या रस्त्यावर आणत उपोषणाला पाठिंबा दिला असून आम्हालाही न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात सरकारवर जोरदार टीका केली. यावेळी रस्त्यावर दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलिसांनी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुडेसह सचिन सोनवणे.
माननीय बच्चू कडू यांचं सहा दिवसापासून उपोष अन्नत्याग उपोषण चालू आहे. त्या अनुषंगाने आज सुरत साक्री शिर्डी रस्ता मार्गावर आपल्या बागलाणचे अ, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष गणेश टाकुते यांच्या नेतृत्वात एक आंदोलन सुरू आहे. गणू भाऊ, तुमच्या काय प्रमुख मागण्या?
दादा, आमच्या मागण्या अशा आहेत. गेले आमचा बाप शेतकरी होता, आमचा आजोबा शेतकरी होता, आमची आई शेतकरी, आमची आजी शेतकरी, पण आज तागायत आज आपण या एकविसावा शतकाची वाटचाल चालू आहे तरी या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही. शरद जोशी साहेब अहो रात्र लढले तरी मागण्या मान्य झाल्या नाही. आज त्यांच्याच विचारधारा घेऊन बच्चू कडू साहेब सहा दिवसापासून उपोषणाला बसले तरी या गेंड्याच्या कातड्याला सरकारला जाग येत नाही. अखेर त्यांना बच्चूभाऊंचा अंत पाहायचा आहे का असं आम्हाला वाटतं आहे. म्हणून आजपासून आम्ही गावोगाव तालुक्या तालुक्यामध्ये सुरुवात केलेली आहे की बच्चूभाऊंना पाठिंबा देण्यासाठी आम्ही उद्या, आज नाही उद्यापासून तर पूर्णपणे चक्काजाम आंदोलन करणार आहोत. परंतु आज बच्चूभाऊंच्या बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली ज्या मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, शेतकऱ्यांना तुम्ही हमीभाव नाही देऊ शकत ना. बच्चूभाऊंची पाच वर्षापासून दहा वर्षापासून मागणी आहे शासनाकडे की तुम्ही शेतकऱ्यांना हमीभाव नाही देऊ शकत ना, तर मग त्यांचा उत्पादन खर्च कमी करा. जर तुम्हाला उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर बाकीचे मजुरी खाद्य असेल, ते शेणखत असेल, ते मनरेगामध्ये ते काम घ्या, म्हणजे तुमचा उत्पादन खर्च कमी होईल. मेंढपाळ बांधवांच्या समस्या आहेत, जो मागास वर्ग आहे त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही, त्यांच्यासाठी एक मंडळ तयार करा, म्हणजे ते मंडळ तयार झालं तर त्यांच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या देखील पूर्ण होतील.
काही दिव्यांग बांधव आहेत, आजकाल दिव्यांग बांधवांना पंधराशे रुपये दिले जातात, पण तेही वेळ मिळत नाही. तर दिव्यांग बांधवांसाठी काय सांगणार, किती एक मिनिमम त्यांना महिन्याला मिळाले पाहिजे?
तर मला सांगा, पंधराशे रुपयामध्ये त्यांना महिना काढायचा आहे, तो देखील पाच पाच सहा सहा महिने तो पगार होत नाही. मला सांगा ते लोक कसं जगतील हो पंधराशे रुपयामध्ये? अहो तुम्ही व्ही आय पी लोक हॉ एखाद्या हॉटेलमध्ये जा, पाच मिनिटामध्ये पंधरा मिनिटामध्ये तेवढा पैशांचं जेवण करतो एक माणूस, आणि पंधराशे रुपयामध्ये महिना काढायचा. सरकारला लाज तरी वाटते का? इतर राज्यांमध्ये चार चार हजार रुपये महिना आहे आणि तुम्ही पंधराशे रुपये देतो देतात आणि तुम्ही महाराष्ट्र सरकार आहे, म्हणजे भारताच्या पटल्यावर जर सगळ्यात श्रेष्ठ राज्य असेल तो महाराष्ट्र आहे, आणि महाराष्ट्राच्या दिव्यांग बांधवांना, विधवा भगिनींना तुम्ही किती पैसे देतात? पंधराशे रुपये. लाज वाटते का तुम्हाला? देवेंद्र फडणवीस साहेब, जर थोडीफार जर लाज असेल, तुम्ही बोलला होतात सात बारा कोरा कोरा कोरा, कुठे गेलं तुमचं वचन? अहो जरा लाज वाटू द्या, लाज वाटू द्या फडणवीस साहेब. तुम्ही देखील, अजित पवार साहेब, तुम्ही देखील शेतकऱ्याचे पुत्र आहात, तुम्ही करून बघा, पंधराशे रुपये महिना घ्या, तुमचा तीन लाख रुपये जो पगार आहे ना तो बंद करा. तुमचं भाग तुमचं पंधराशे मध्ये भागत नाही, तुम्हाला तीन लाख देतात आणि आमच्या दिव्यांग बांधवाला पंधराशे रुपये, लाज नाही वाटत तुम्हाला?
जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
पंधरा तारखेनंतर आम्ही कुठेही प्रहार कार्यकर्ते कुठल्याही ठिकाणी उभे राहू आणि कुठल्याही ठिकाणी रास्ता रोको असेल, अनेक प्रकारचे आंदोलन असेल, त्या ठिकाणी आम्ही चक्काजाम आंदोलन करू. हा इशारा सरकारला आहे आमचा.
आत्मदहन सुद्धा करू शकतो म्हणा.
आम्ही दिव्यांग बांधवांचा संदेश आहे की आम्ही आत्मदहन सुद्धा करू आणि याला सर्वस्व जबाबदार सरकार राहील, खास म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब राहतील.
आम्हाला एका बाजूने आम्हाला दिव्यांग म्हणतात आणि दिव्यांग या शब्दाची अवहेलना केली जात आहे. दिव्यांग म्हणजे काय? म्हणजे आम्हाला दिव्यांग पण म्हणायचं आणि दिव्यांग लोकांना सगळ्या बाजूने शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून वेळोवेळी अपमान केला जातो. त्यांच्या अपमानाची सुद्धा दखल घेतली जावी. पंधराशे रुपया महिन्यावर काय परवडतं? चार चार महिने ते पैसे मिळत नाही. ते दिव्यांग वारंवार चक्कर मारतात. आम्ही कुठेतरी काहीतरी करायला गेलो तर अधिकारी आमचा सुद्धा अपमान करतात. या शासनाला, या प्रशासनाला सुद्धा लाज वाटली पाहिजे. प्रशासनाचे काही विशिष्ट अधिकारी असे आहेत की ते वेळोवेळी अपमान करत राहतात. माझं एवढंच म्हणणं आहे की दिव्यांगांची सुद्धा कुठेतरी तुम्ही विचारणा करावी. पंधराशे रुपया महिन्यावर काही होत नाही. बोला तुम्ही अध्यक्ष.
दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत मोहम्मद माळी. दादा.